बातें ज़बां से, बातें ज़बां से, बातें ज़बां से वफा और ईमान की करो, इज्जत और कदर हमेशा किसी के ज्ञान की करो. ये बातें जबान से वफा और ईमान की करो. भैया थोड़ी सीटी संभालो यार. वफा और ईमान की करो, इज्जत और कद्र हमेशा किसी के ज्ञान की करो. संविधान से मिला है तुम्हें हक, किसी भगवान से नहीं. पूजा ही करनी है तो फिर संविधान की करो.
पूजा करनी है तो संविधान की करो.
पूजा ही करनी है तो फिर संविधान की करो. आज संविधान के बदौलत हम जी रहे हैं बड़ी शान से. पण काही मनुष्य अवलाद बाबासाहेबांचं संविधान बदलवण्याची भाषा करतात. काही दिवसाच्या अगोदर एक ग्वालियरचा मंत्री अनिल मिश्रा म्हणे की संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नाही, संविधानाचे शिल्पकार जर कोणी असेल म्हणे तर बी एन राव. तर त्या मनुवादी हरामखोर अनिल मिश्राला हा उमेश या गाण्याच्या माध्यमातून उत्तर देतो आहे की मनुवादी अनिल मिश्रा, हे आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत. या गाण्यातून त्याला उत्तर द्यायचं आहे. घटना समिती बनली आणि घटना समितीमध्ये मसुदा समिती बनवण्यात आली. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि संविधान लिहिण्यासाठी जे सात लोक जे नेमले होते त्यातले सगळे काही बिमार पडले, काही आपापल्या कामाला बाहेर देशात गेले, आपापल्या कामात व्यस्त झाले. पण संपूर्ण मसुदा लिहिण्याचा कारभार डॉक्टर बाबासाहेबांच्या डोक्यावरती आला त्यांनी आणि बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. पण काही मनुष्य हरामखोर पोरं म्हणतात की संविधानाचे शिल्पकार बी एन राव आहेत. बी एन राव हे घटना समितीचे प्रमुख प्रमुख सल्लागार होते. म्हणून हे गीत आपल्या बरोबर सादर करतोय.
त्या अगोदर चार ओळे का बेकार मेना दारू पी का जमता नहीं मेरे पास. मेना इसकी उसकी पगड़ी उछालो, अच्छे दिन का नया इतिहास रचा लो. कि बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो, अच्छे दिन का नया इतिहास रचा लो. खुद की जान तो कोई भी बचा सकता है मनोज राजा, मगर शर्त यह है कि पहले भारत का संविधान बचा लो.
शर्त है पहले भारत का संविधान बचा लो.
म्हणून बोलायचं आहे की जेव्हा घटना समिती बनली आणि मसुदा समिती बनली, त्याचे सात सदस्य कोणते होते सगळे गाण्यात मी सांगणार आहे तुम्हाला. त्या मनुवादी अनिल मिश्राला हा उमेश बोलतोय की गांधी नेहरू प्रसादांची झाली धावा धाव. ऐका, एक एक शब्द आहे का? गांधी नेहरू गांधी नेहरू गांधी नेहरू प्रसादांची झाली धावा धावा. त्या गांधी नेहरू प्रसादांची झाली धावा धावा. पी एन रावांना नाही दिला भाव. पी एन रावांना नाही दिला भाव. त्या गांधी नेहरू प्रसादांची झाली धावा धावा. पी एन रावांना नाही दिला भाव. सात सदस्यात ज्याच नाही नाव. जी मसुदा समिती बनवली, ड्राफ्टिंग कमिटी, त्याच्यात बी एन रावचं नाव नाही. मग कसे म्हणता तुम्ही बी एन राव या घटनेचे शिल्पकार आहे? मनुवादी हरामखोर अनिल मिश्रा एक गांधी नेहरू प्रसादांची झाली धावा धावा. बी एन राव.
नाही दिला भाव. सात सदस्यात ज्याच नाही नावा, सात सदस्यात ज्याच नाही नावा, स्वतः सांगतात बी एन रावा, स्वतः सांगतात बी एन रावा, खरे घटनाकार भीमराव. स्वतः सांगतात बी एन राव, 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 स्वतः सांगतात बी एन राव. बी एन राव यांचं भाषण युट्यूबला आहे, त्यांनी ऐकावं. भारतीय घटनेचे शिल्पकार जर कोणी असेल तर हे बी एन रावांनी सांगितलं की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. पण आम्ही संविधानामुळे आम्ही शिकलो. बाबासाहेबांना जो अधिकार दिला ते मिळवण्याचं कर्तृत्व सुद्धा बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. आम्ही बाबासाहेबांच्या पुण्याईनं शिकलो, आम्ही मोठमोठ्या पदावर गेलो. त्या मनुवाद्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही उभे राहतो, म्हणून त्यांच्या बुडाला आग लागली आहे. चीफ जस्टिस नाव चीफ जस्टिसांच्या अंगावर जोडा घोडा फेकण्यात येतो. राष्ट्रपतीपेक्षा संविधानिक त्या पदाला खूप महत्व आहे. पण या देशातील वर्णव्यवस्था यांना बाबासाहेबांचे लेकरं चालत नाही, यांना बाबासाहेब चालत नाही. जर यांना बाबासाहेब चालत नाही तर मग बाबासाहेबांना दिलेल्या आरक्षणाचा काय फायदा घेतात? चार ओळी आहे का? संविधान बदलवण्या बदलवण्या म्हणणाऱ्यांनो की आकाशाची उंची मोजायला टेप आहे का? आहे का? हो की नाही? जरा बोला, सेंट्रल जेलच्या सारखे बसू नका. आकाशाची उंची मोजायला टेप आहे का? समुद्राचे पाणी मोजायला माप आहे का? मनुवादी म्हणतात की संविधान बदलवायचे आहे, पण दुसरं संविधान लिहिण्यासाठी दुसरा बाप आहे का?